श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर तर बघा, उद्या सव्वीस डिसेंबर मंगळवार दिवस, या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. तर दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेस आपण दत्त जयंती साजरी करतो. दत्तात्रय महाराजांचा जन्मदिवस मानला जातो. तर आपल्याला या दिवशी एक वस्तू जी आहे ते आपल्याला दान करायचे आहे, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये धनधान्य, सुख समृद्धी, ऐश्वर्य यामध्ये कमतरता कधीच भासणार नाही. तर ती कोणती वस्तू आहे ते आपल्याला दान करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला जी वस्तू दान करायची आहे ती वस्तू दान केल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह मजबूत असतो, चांगल्या स्थितीमध्ये असतो, त्या लोकांनी घेतलेले कोणतेही निर्णय नेहमी यशस्वी ठरतात. जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. जर काही अडचण आल्या तरी त्यात काही काळातच दूर होतात. वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर त्यासुद्धा या गुरुग्रहाच्या प्रबळतेने दूर होतात. मात्र या उलट जर कुंडलीतील गुरुग्रह कमजोर असेल तर वारंवार आपल्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी, समस्या येतच राहतात. उद्योग धंद्यामध्ये तोटा होतो, घरातील आजारपण हटत नाही. एखादी व्यक्ती घरातील आजारी पडली तर ती नीट होण्या अगोदरच दुसरी एखादी घरातील व्यक्ती आजारी पडते. थोडक्यात काय तर घरात नेहमी आजारपण राहते, वारंवार अपघात घडू लागतात. आणि म्हणूनच आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत करण्यासाठी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काही उपाय नक्कीच करायचे आहे. तर आज आपण अशा वस्तू पाहणार आहोत की ज्यांचे दान आपण या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला करायचे आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये दानाला खूप मोठा महत्त्व आहे. असे मानले जातं की जितकं दान आपण करतो त्यांच्या अनंत पटीने ते आपल्याकडे परत येत असतं आणि त्यातल्या त्यात जर हे दान आपण विशेष तिथींना केले तर त्याचा प्रभाव हा कितीतरी पटीने अधिक वाढतो. तर या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला दान करायचे आहे. आता दान हे आपल्याला गोरगरिबांना करायचे आहे, ज्यांना या वस्तूची मदत होईल, या वस्तूची त्यांना गरज आहे, अशाच लोकांना आपल्याला हे दान करायचं आहे. अशा लोकांना आपल्याला पिवळ्या रंगाच्या वस्तू नक्कीच दान करायच्या आहे, कारण पिवळा रंग हा गुरुग्रहाला प्रभावित करतो. गुरुग्रह मजबूत करणारा हा रंग आहे. या रंगाच्या वस्तू दान केल्याने आपले कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होण्यास मदत होते आणि म्हणून आपण या दत्त जयंतीला पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करायच्या आहेत. ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी जर या दिवशी सोने दान केलं तर त्याचे अत्यंत शुभ परिणाम बघायला मिळतात. पण प्रत्येकालाच हे करणं शक्य नाही, तर तुम्ही यथाशक्ती कोणतेही पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करू शकतात.
तितकाच फायदा तुम्हाला होणार आहे. तुम्ही हळद दान करू शकतात, पिवळी चण्याची डाळ तुम्ही दान करू शकतात, पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाचे फळं तुम्ही दान करू शकतात. कोणत्याही पिवळ्या रंगाचे वस्तूचे दान आपण या दिवशी करू शकतात. किंवा पिवळ्या रंगाचे मिठाई असेल, तुम्ही खीर बनवून त्यामध्ये थोडंसं केशर टाकून ते सुद्धा तुम्ही दान करू शकतात. यासोबतच जर शक्य असेल तर आपण स्वतः सुद्धा या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. प्रत्येक गुरुवारी जर आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलं, गोरगरिबांना पिवळ्या रंगाच्या वस्तू दान केल्या तरी सुद्धा आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होण्यास मदत होते. यथाशक्ती जेवढं तुम्हाला शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही दान करू शकतात. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दान करताना हे निस्वार्थ भावनेने करा, तरच त्याचे योग्य फळ तुम्हाला मिळेल. जर दान करत असताना माझे यासाठी एवढे पैसे गेले, माझा खूप खर्च झालाय असं जर तुम्ही विचार करत बसणार तर मात्र या दानाचा कोणताही फायदा, कोणतेही फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही जे काही दान करताय ते निस्वार्थ भावनेने करा. अनंत पटीने तो तुमच्याकडे परत नक्कीच येईल. तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होईल आणि परिणामी प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल, सफलता मिळेल. तुमचं उद्योगधंदा आहे, नोकरी आहे, त्यामध्ये उत्तरोत्तर तुमची प्रगती होऊन जाईल. घरातील आजारपण दूर होईल, घरामध्ये धनधान्य सुख समृद्धी वाढू लागेल. याचबरोबर समाजामध्ये मान सन्मान, पद प्रतिष्ठा वाढेल. तर अशा प्रकारे दत्त जयंतीला आपल्याला यथाशक्ती या वस्तूंचे आपल्याला नक्कीच दान करायचे आहे, जेणेकरून तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह तर मजबूत होईलच, सोबतच श्री दत्त महाराजांची कृपा तुमच्यावरती राहणार आहे. तर अशा प्रकारे नक्की ज्यांना शक्य होईल त्यांनी ते वस्तू दान करायचे आहे. गोरगरिबांना तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्कीच दान करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.